मागील काही दिवसांपासून शरद पवार गटात इन्कमिंग वाढले. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांसह महायुतीतले काही नेते आणि पदाधिकारी शरद पवार गटात येण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. इच्छुक नेते शरद पवारांची भेट देखील घेत आहेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडीचं अद्याप जागा वाटप झालेलं नाहीये. काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या तुलनेत शरद पवारांना कमी जागा मिळणार आहेत. त्यांना 80 ते 85 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. असं असून देखील पवार गटाकडे इच्छुकांची भाऊगर्दी वाढली. काही दिवसांपूर्वी शरद पवार गटानं इच्छुकांचे अर्ज मागवले होते. याला तुफान प्रतिसाद मिळालाय. 80 ते 85 जागांसाठी तब्बल 1200 अर्ज आलेत. म्हणजे एका जागेसाठी किमान 12 ते 15 जण इच्छुक असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी किंवा गद्दारी करणार नाही असं थेट प्रतिज्ञापत्र जोडून देखील काही अर्ज आल्याची माहिती आहे. तसेच शरद पवारांच्या वाट्याला येऊ शकतील अशा राखीव जागांवर जास्तीत जास्त अर्ज आल्याचं देखील सांगितलं जात आहे. यामध्ये फलटण, मोहोळ, मूर्तिजापूर, दिंडोरी, भुसावळ, मेहकर, उदगीर, उमरेड, शहापूर, अंबरनाथ आणि माळशिरस अशा जागांचा समावेश आहे. खरं तर लोकसभेनंतर महाराष्ट्रातली हवा बदलली, त्यामुळे महायुतीतून महाविकास आघाडीकडे इन्कमिंग वाढेल असा अंदाज आधीपासून वर्तवला जात होता. पण पक्षांतर करू पाहणाऱ्या नेत्यांचा ओढा मशाल किंवा पंजापेक्षा तुतारीकडे जास्त असल्याचं बोललं जातं. मशाल नको तुतारी पाहिजे असं देखील अनेकांना वाटतं. पण मशालीपेक्षा तुतारीला इतकी जास्त पसंती का मिळते? शरद पवारांकडे इच्छुकांची रांग लागण्याची नेमकी कारणं काय आहेत? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. पवारांकडे इच्छुक वाढलेत त्याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभेतला परफॉर्मन्स. शरद पवारांनी लोकसभेत एकूण 10 जागा लढवल्या होत्या. त्यातल्या 8 जागांवर त्यांना यश आलं, तर 2 जागांवर अचानक बदललेल्या राजकीय समीकरणांचा फटका त्यांना बसला. शरद पवारांनी रावेरची जागा एकनाथ खडसे यांना डोळ्यासमोर ठेवून आपल्याकडे घेतली होती, पण ऐनवेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, ज्याचा फटका लोकसभेला त्यांना बसला. तर साताऱ्याची जागा डुप्लिकेट तुतारीमुळे हारल्याचं सांगितलं जातं. इथं डुप्लिकेट तुतारीला 35,000हून अधिक मतं मिळाली, ज्यामुळे शशिकांत शिंदे यांचा निसटता पराभव झाला. या दोन्ही मतदारसंघात अचानक राजकीय समीकरणं बदलली नसती तर शरद पवारांचा स्ट्राईक रेट 100% राहिला असता, असं राजकीय जाणकार सांगतात. मतदारसंघाचा सखोल अभ्यास आणि मॅन टू मॅन केलेलं मार्किंग यामुळे पवारांना लोकसभेत यश मिळालं, ज्यामुळे त्यांचा विजयाचा स्ट्राईक रेट 80% इतका राहिला. लोकसभेतला परफॉर्मन्स आणि शरद पवारांच्या रणनीतीवर असलेला विश्वास याच कारणामुळे पवारांकडे इच्छुक उमेदवार वाढल्याचं सांगितलं जात आहे. पवारांकडे इच्छुक वाढण्याचं दुसरं कारण म्हणजे जनमानसात पोहोचलेली तुतारी. शरद पवार यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत चरखा, गाय वासरू, बैलजोडी, पंजा आणि घड्याळ अशा विविध चिन्हांवर निवडणूक लढवली. प्रत्येक वेळी त्यांनी विजय खेचून आणलाय. चिन्ह कोणतंही असलं तरी फरक पडत नाही, विजय खेचून आणायचाच असा पवारांचा पॅटर्न यापूर्वी दिसून आलाय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला मिळालं, तर शरद पवारांना तुतारी चिन्हावर निवडणूक लढवावी लागली. याचा पवारांना फटका बसेल असं अनेकांना वाटत होतं, पण पवारांनी सगळ्यांना खोटं ठरवलं. पवारांनी रायगडावरून तुतारी चिन्हाचं अनावरण केलं. 40 वर्षांनी पवार पहिल्यांदाच रायगडावर गेले. त्यांनी तुतारी चिन्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्र धर्माशी जोडलं. तसंच त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे नरेटिव्ह राज्यभर बिल्ड केलं.
यातून त्यांनी तुतारी चिन्हाला विठ्ठलासह वारकरी आणि संत परंपरेशी जोडण्याचा प्रयत्न केला. यामुळे कमी वेळात शरद पवारांना तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवता आलं. यामुळे नवीन चिन्हाचा बसणारा फटका इथं आपोआप मायनस होतो. ही बाब लक्षात घेऊन पवारांकडे इच्छुक वाढल्याचं बोललं जात आहे. यामागचं तिसरं कारण म्हणजे जिंकून येण्याची खात्री. शरद पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेकदा विरोधकांना धोबीपछाड दिला. सगळीच समीकरणं विरोधात असताना देखील त्यांनी राजकारण बदलून दाखवलंय. 2019 मध्ये राज्यात मोदी लाट होती. भाजप शिवसेना युतीची राज्यात पुन्हा सत्ता येणार हे फिक्स समजलं जात होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा सुपडा साफ होणार असंच एकूण चित्र होतं. पण शरद पवारांच्या साताऱ्यातील पावसातल्या एका सभेने राज्यातलं वातावरण फिरलं. सुपडा साफ होण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीला नवसंजीवनी मिळाली. आता राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर देखील शरद पवारांनी असाच करिश्मा करून दाखवला. अजित पवारांच्या बंडखोरीनंतर झालेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण असा प्रश्न विचारला होता, तेव्हा शरद पवारांनी आपला हात वर करत चेहऱ्यावर हसू आणत स्वतः शरद पवार असं उत्तर दिलं होतं. वयाच्या 82व्या वर्षी पवारांनी पुन्हा उभं राहण्याची, लढण्याची दाखवलेली उर्मी चर्चेचा विषय ठरली होती. पुढच्या काळात त्यांनी आपला पक्ष वाढवला, नव्या सहकाऱ्यांना ताकद देत जिंकून आणलं. शरद पवारांकडे गेलं तर जिंकून येण्याची खात्री मिळेल असं इच्छुकांना वाटत असावं, त्यामुळेच त्यांनी पवारांकडे गर्दी केली असावी. शिवाय यावेळी डुप्लिकेट तुतारीचा फटका देखील बसणार नाहीये, कारण अलीकडेच पवार गटाने निवडणूक आयोगाकडे तक्रार करून तुतारीसारखं दिसणाऱ्या पिपाणी आणि बिगुल चिन्हावर बंदी घातली आहे. पवारांकडे इच्छुक वाढण्याचं चौथं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना मशाल चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यात आलेलं अपयश. राष्ट्रवादीप्रमाणे 2 वर्षांपूर्वी शिवसेनेत देखील फूट पडली होती. ठाकरे गट देखील मशाल चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरला होता, पण त्यांना तुतारीप्रमाणे आपलं मशाल चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवता आलं नाही. मशाल चिन्हाला महाराष्ट्राच्या राजकारणाशी, संस्कृती आणि परंपरेशी जोडण्यात ठाकरे काहीसे कमी पडले. परिणामी ठाकरेंनी लोकसभेत 21 जागा लढवून देखील त्यांना केवळ 9 जागा जिंकता आल्यात. तसंच लोकसभेत 13 ठिकाणी शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत बघायला मिळाली होती. त्यात 7 ठिकाणी शिंदे तर 6 ठिकाणी ठाकरे जिंकले होते. उद्धव ठाकरेंनी पक्ष फूट आणि गद्दारीचं नरेटिव्ह जोरदारपणे मांडलं होतं. तरी देखील मशालीच्या तुलनेत धनुष्यबाणाची क्रेज अधिक दिसून आली, ज्याचा फटका ठाकरेंना बसला. याच कारणांमुळे इच्छुक उमेदवारांचा कल मशालीऐवजी तुतारीकडे जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. पवारांकडे इच्छुक वाढण्याचं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे शरद पवार गटात दिसणारा राजकीय स्पेस. खरं तर पक्षांतर हे नेहमीच सत्तेत बसण्याचं अधिक पोटेन्शियल असणाऱ्या पक्षाकडे होत असतं. 2014 ते 2024च्या लोकसभेपर्यंत भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालं. काँग्रेस राष्ट्रवादीचे अनेक नेते भाजपवासी झाले. 2014 आणि 2019च्या मोदी लाटेत त्यांचं राजकीय करिअर देखील सेट झालं. पण यंदाच्या लोकसभेनंतर देशाच्या राजकारणात परतीचे वारे वाहू लागलेत. अनेक जण आपल्या मूळ पक्षात येत आहेत, तर काही भाजपचे मूळ नेते देखील दुसऱ्या पक्षात जात आहेत. त्यामुळे पक्षांतराच्या बाबतीत भाजप सध्या रिजेक्शन बॉक्समध्ये असल्याचं दिसतंय.
तर काँग्रेस आणि शिंदे गटाकडे स्वतःचं केडर आणि नेते आहेत, त्यामुळे तिकडे जाऊन संधी मिळण्याची शक्यता देखील कमी दिसते. अजित पवार गटात गेलं तर जिंकण्याची शाश्वती मिळत नाही. लोकसभेचा परफॉर्मन्स पाहता विधानसभेला देखील अजित पवार गट बॅकफुटला जाण्याची चर्चा आहे. त्यांनी महायुतीत 80 जागांची मागणी केली असली तरी त्यांच्या वाट्याला 40 ते 50 जागाच येतील असं बोललं जात आहे. तसंच कोर्टाच्या आदेशानुसार अजित पवार घड्याळ चिन्ह वापरताना हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशी जाहिरात करत नाहीत. त्यामुळे चिन्ह गोठवलं जावं अशी याचिका शरद पवार गटाने केली. त्यामुळे कोर्टाकडून चिन्ह गोठवलं जाण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. अशात इच्छुकांकडे एकमेव ऑप्शन उरतो तो म्हणजे शरद पवार गट. पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीचे बहुतांशी आमदार खासदार अजित पवारांसोबत गेले. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे अशा मातब्बर अनेक नेत्यांनी देखील शरद पवारांची साथ सोडली. त्यामुळे शरद पवार गटात राजकीय स्पेस निर्माण झाला. हाच राजकीय स्पेस भरून काढण्यासाठी इच्छुकांचा कल शरद पवारांकडे असल्याचं दिसतंय. इतक्या मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवारांनी शरद पवारांकडे अर्ज करण्यामागे आणखी काय कारण असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduला नक्की सबस्क्राईब करा.